तर आम्ही चाललोय बुधराणी हॉस्पिटलमध्ये अं, डोळ्याच्या चेकअपसाठी आणि मग नंतर ऑपरेशन करायचे. तर कुंभार मॅडमला रिक्षात बसवले, कारण कुंभार मॅडम उलट्या वगैरे करतात म्हणून. तर अं, ओलाचा रिक्षा केलेला आहे आणि दादा आलेत. दादा, कोरेगाव पार्क बुधराणी हॉस्पिटल, आम्ही तुमच्या मागं मागे येतोय. हां, चला. तर अं, हे चौघींना बसवले, चला. बाकीचे लोक गाडीत घेऊन चाललोय. आता आज चेकअप करणार आहे, मग नंतर ऑपरेशन. तर पुढं गेलेला आहे रिक्षा. भामाजी घाबरून म्हणते मला नाही यायचं. भामाजीच्या डोळ्यावरती मांस वाढले म्हणून सांगितलं होतं, पण भामाजीला शुगर पण आहे, पण ती म्हटली मला नाही यायचं. काय यायचं भामा? तिला झालंय तिच्या एका डोळ्याचं ऑपरेशन, दोन्ही डोळ्यांनी दिसते व्यवस्थित. बाकीचे लोक गेलेत पुढे. तर चला, न उशीर करता नाश्ता गोळ्या सगळं दिलेलं आहे. वैशू, व्यवस्थित काळजी घ्या, सगळं लक्ष ठेवा. हा, निघाले मी आता. बसलेत डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी. करायचंय ना? घाबरत नाही ना? नाही ना? तिला तर काय आपली भाषा कळतच नाही. तर इकडं हे बसलेले आहेत काही जण. तर कुंभार मॅडम झाल्या का उलट्या? उलट्या झाल्या का? नाही ना? पिशवी सोबतच आहे बघा. तिला रिक्षात आणले आम्ही छानपैकी गोळ्या वगैरे देऊन. घाबरत नाही ना तुम्ही? पहिलं तर बिचारी कलावती आजीचं ऑपरेशन करायचं, बिचारीला दिसत नाही सगळ्यांनाच. मंगलमावशी करायचंय का ऑपरेशन? आता नाही, एकच राहिला डोळा. अजिबात नाही. काय म्हणायचं, दिसतंय नाही, दोन्ही डोळ्यांनी छान दिसलं पाहिजे. तर आपण आलोय कोरेगाव पार्क बुधराणी इथे हॉस्पिटलमध्ये आपल्या आजी लोकांना घेऊन. आता बघूया, नऊ लोक घेऊन आलोय आपण. तर आज चेकअप आणि ऑपरेशनला कधी सांगतायत ते बघू. हां, करायचं ना कुंभार ऑपरेशन? आम्मा आणि कलावती आजी तिकडं बसल्यात. आता अजून एक तपासणी आहे. इकडं बसल्यात कुंभार मॅडम वगैरे. घाबरली का तू? नाही ना?
ह्या डोळ्याचं झालंय ना उजव्या एका.
झाले ना?
हा, ह्यातनं पाणी गळतंय जास्त.
याचा बर, आता दाखवू काय म्हणतात बघू डॉक्टर. हा, काय मंगल मावशी चिट्ट्या घेऊन बसल्यात, वाचायला मंगल मावशी.
हा. हा.
हा, लय हुशार आहे वाचायला. हॉस्पिटलमध्ये बसलोय. अं, मंगल मावशी, अक्का आणि मोनाजी. वाचून झाल्या का चिट्ट्या तुमच्या? आता चला त्यांना धाडायचे बाकीच्या लोकांना.
हा, त्याच्या पुढचं काढा.
ज्या डोळ्यांनी स्पष्ट दिसतंय ते इथं ऑपरेशन करायचं, पलीकडच्या डोळ्याचं आपल्याला करायचं.
आजी, आता समोर बघा, ते जे बांगडी दिसतंय ना तुटलेली, ती आता चांगली आहे का आता चांगली आहे बघा बरं.
आधी लावल्या का चांगली दिसत.
आणि आता आता कसं दिसतंय?
आता बघ,
व्यवस्थित.
हा, पहिली बांगडी कुठं तुटली?
त्या बाजूला.
त्याच्या पुढची
त्या बाजूला.
किती बांगड्या आहेत मोजा.
पाच.
नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच.
नाही आजी,
चुकली तू, चुकली तुझी उजळणी चुकली.
सांगता येत ना.
वाचता येत नाही.
आणि सिक्स बाय ट्वेल्व नाही.
Six by eighteen plus आहे त्याच्यावर.
मग सिक्स ट्वेल्व ब्लर तेच झालं ना मग. मग बांगड्या सांगतायत पण तोंड नाही सांगत आहे ते.
ते मोजायला येत नाही लक्षात.
हा, आता चांगलं आहे का सांगा.
हा,
पहिल्या बांगडीच तोंड कुठं तुटलंय? त्याचं कुठं तुटलंय?
या बाजूला आहे.
हा, त्याच्या पुढचं. हम्म.
खाली खाली.
नाही, चुकीचं आहे.
बरं, माझ्याकडून पहिलं कुठं तुटलंय आजी?
खाली.
आजी अंधुक दिसतंय का?
हा,
सांगा, हे चांगलं आहे का हे चांगलं आहे?
आता कसं दिसतंय तुला?
व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा, मग सांगा, पहिली बांगडी कुठं तुटली आता?
पहिली बांगडी या बाजूला तुटलेली.
कुठं या बाजूला?
हाताने सांग, बोटाने सांग, तुझ्या बोटाने करून सांग.
या बाजूला तुटलेली.
त्याच्या पुढची?
हा, इकडे या बाजूला तुटली या.
कुठे?
पहिली.
हा, त्याच्या पुढची, त्याच्या पुढची.
खाली.
नाही. चेकअप करतायत मंगल मावशीचं.
पाच सहा सात.
स्पष्ट आहे का आजी?
हां.
वाच बघू आणि एकदा काय दिसतंय.
पाच शून्य चार सहा
हा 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 हा
तीन दोन सात पाच.
हा हा.
खरं तर त्यांना खरंच वाचायला यावं म्हणून हे सगळं आपण करतोय. तिला खूप आवड आहे वाचायची मंगल मावशीला. दिसलं का तुला चष्म्यातून मंगल मावशी?
मंगलगिर में कुठं आहे?
हां, दिसलं एवढं बरोबर नाही दिसत, पण दिसलं बऱ्यापैकी,
नाही मंगलगिर में ना.
हम्म.
छानपैकी दिसलं.
आता तुला दुसऱ्या डोळ्याचं पण ऑपरेशन केलं, छान दिसेल. पहिल्या डोळ्याने पण छान दिसतं ना तुला?
हां.
वाचायची आवड आहे ना तुला?
हां.
चष्मा लावून वाचायचा आता.
हां.
आपण ह्यांच्याकडून चष्मा पण घेऊ.
हां.
हा, ते मॅडम काय विचारतायत तुला?
योगिता,
तुला बीपी शुगर आहे का?
नाही.
काहीच नाही ना?
हां.
कसलं ऑपरेशन झालंय ना ते डाव्या डोळ्याचं ऑपरेशन कधी झालंय?
नाही, पहिल्यानेच येतं.
इकडंच झालेलं आहे मॅडम.
किती वर्ष झालं?
एक वर्ष होईल पुढच्या महिन्यात.
एक वर्ष झालं.
एक वर्ष.
हा हा. दिसते का म्हणा आजी व्यवस्थित?
आजी आता बघा, ते जे नंबर दिसत आहेत ना ते आता जास्त चांगले आहेत का आता चांगले आहेत?
हां.
आता चांगलं आहे,
हां, तीन तीन फाईव्ह सेवन.
बरोबर. आता
तीन दोन चार.
हम्म चांगलं दिसतंय ना आजी? बरं, मला सांगा, ही काच चांगली आहे का आता जास्त चांगलं आहे? आता चांगलं आहे.
आता नाही.
हा,
गोल दिसते का? गोल टिकली दिसते का समोर?
हा.
किती गोल आहे?
दोन.
कुठं कुठं दिसतंय सांग बरं.
काय
नाही, खोटं सांगताय तुम्ही,
<laughs>
आहे की नाही? सांगताय की नाही खोटं?
तुला दिसत असेल तर सांग.
खोटं सांगताय, आम्हाला समजतंय ना तुम्ही खोटं खरं सांगता की खोटं सांगताय. पहिलेपासून कमी दिसत होता का त्या डोळ्याने?
पाणी गाळीत होतं तिथे शेतात.
पाणी राहू दे, पाण्याचं राहू दे, दिसायचं कसं आहे?
हा.
दिसत होता का त्या डोळ्याने?
कमी दिसतोय.
हा, आता कसं सांगू, आता कसं बरोबर सांगितलं, सांगितलं की नाही बरोबर?
हा.
मग
नाही.
बघ ना, काउंटिंग फिंगर आहे.
आम्हाला माहित आहे. तू नाही सांगितलं ना आम्हाला? काहून नाही सांगितलं त्या दिवशी?
काय विचारतात आका सर?
त्या दिवशी सांगितलं की नाही तू? सांगितलं का त्या मॅडमला? त्या मॅडम तर सांगितलं नाही सांगितलं म्हणून अक्कानी. हा, अक्का बोललेच नाही म्हणे त्या दिवशी. हा.
ई सी जी करून घेतलेला आहे, बी पी शुगर चेक केलेला आहे आणि इथं आता काही चाचण्या आहेत ते करायच्या आहेत.
आजी, तुझं झालं का सगळं?
या अम्मा इकडं बस, इथं बस. खूप छान सगळं चेकअप करतायत, पण दोन तीन लोकांचे माझ्या म्हणजे असं झालं आज की मला वाईट वाटते मोनाजीच्या काही हृदयाच्या तपासण्या करायच्यात, कारण खूप सारे चेंजेस आहेत म्हणून सांगितलेत. तर आज मोनाजीला शुगर पण थोडी जास्त दाखवते, तर बघू आता काय करता येते ते आपल्याला. मंगल मावशी ये.
आणि लघवी द्यायची.
तर आता सगळ्यांचं चेकअप झालेलं आहे. काही आजी लोक रिक्षात पुढे गेलेत, काही आमच्या बरोबर आहेत आणि सगळ्यांचं छानपैकी तपासण्या वगैरे झालेल्या आहेत. आणि मुंडवा चौक इथं आम्ही थोडंसं ट्रॅफिकमध्ये अडकलोय, कारण इथं भरपूर ट्रॅफिक असतं. आणि आपलं हॉस्पिटल आहे कोरेगाव पार्क इथे बुधराणी, आणि हा सगळा एरिया जो आहे तो ट्रॅफिकचा आहे. तर संध्याकाळचं इथून बाहेर लवकर तुम्ही निघू शकत नाही. आता सगळ्या आजी लोकांना प्यायचा आहे चहा, पण आम्ही अडकलोय ट्रॅफिकमध्ये. आता चहा घरी गेल्याशिवाय आपण देऊ शकत नाही. तर पंधरा मिनिटांनी आत्ता हल्ले जरा गाडी हल्ले, तर लवकर घरी जाऊ. अजून उद्याची कामं आहेत बरेचसे. तर सगळे आजी लोक इकडे बघा बसलेले आहेत. मोना आजी इकडं आहे, मोना आजी तर झोपले इकडं माझ्या साईडला हसते. <laughs> तर सगळ्यांचं खूप छान चेकअप वगैरे झालंय आज मस्तपैकी. आणि परत आता सात लोकांचं ऑपरेशन निघालं गेल्या वेळेस सारखं. सगळे काही दोन तीन लोक जुने आहेत आपले, त्यांचं पण करायचंय. आणि ताई कुंभार मॅडम आणि मंगल मावशी यांचं पहिलं झालं होतं आणि आता राहिलेलं एक एक डोळ्याचं करतोय आपण. आणि आता बाकीच्या लोकांचं तर काही नव्हतं झालेलं. आपल्या इकडं कशा आडव्या तिडव्या गाड्या घालतात, आता मधीच गाडी आडवी घातल्या, इकडून टेम्पो इकडून गाड्या मधीच पळतायत. एका माणसामुळं अर्धा अर्धा तास आपल्याला पुण्यामध्ये अडकावं लागतं. आणि हे आहे मुंडव्यातलं ट्रॅफिक जाम. आता केशवनगर मध्ये तर विचारूच नका तुम्ही, निघालो तर ठीक, नाही निघालो तर अर्धा एक तास तिकडच थांबावं लागेल. बघा कुमार मॅडम उलटी करायला चालली बघा तिकडं. आताच आलोय आणि बरोबर आठ ते आठ
बरोबर.
बारा तास गेले ना आपले.
गेले बरोबर.
सगळं चेकअप केले, काही काही ठेवलं नाही. फक्त मोना आजीला जरा शुगर वगैरे बाकीचं काय काय निघालं. आमच्या अनिता आजीची लो बीपी निघाला, कोणाचं काय काय माहिती पडतं असं चेकअप झालं की. तर बरं आहे का दमलेले? हा काय ना, गेल्यापासून बसून होते ना, आम्हीच दमलोय लय.
नाही, बरे आहे.
हा, जा वरी, चला चला, जा जावा वरी.
हो.
उद्या सकाळी जायचंय अजून. जेवायलाच वाढायला होते वैशालीला वरती मी. आठ वाजून गेले, सव्वा आठ झाले. जा जा, जेवण करा, लवकर झोपा, लवकर उठायचंय आपल्याला.
चप्पल
हा?
चप्पल, मंगल मावशी चप्पल खाली.
नाही, मंगलमावशीची चप्पल मंगलमावशीच्या खाटाखाली राहतोय, राहू दे. तिचं सगळं काम बैजवार राहतंय.
मग मी वरून चालली, मी वरूनच आणली, हातात घेतली.
हा हा, जा जा. तुमचे तुमचे नवीन चप्पल आहेत, व्यवस्थित तुमचे तुमचे ठेवायचे. हा, चला चला चला, दमानी जावा, दमानी.